खुसखुशीत, कमी तेलकट, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे रेशनिंगच्या तांदळाचे पापड, मसाला पापड अगदी खिच्ची पापडलाही मागे टाकतील. आणि बघा अजिबात तेलकट होत नाहीत. अगदी दात नसलेले आजी लोकंसुद्धा सहज खाऊ शकतील. तोंडात टाकताच विरघळणारे हे मसाला पापड, कढई कमी पडेल, दुप्पट तिप्पट फुलणारे हे मसाला पापड अगदी तुम्ही माझ्यासारखी एकटी करायला जरी असाल तरी तुम्ही एक तासामध्ये 120 ते 130 पापड सहज करू शकाल. आणि फक्त 2 ग्लास तांदूळापासून मी बनवलेले आहेत. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, फक्त बासमती, बिर्याणी आणि इंद्रायणी तांदूळ वापरायचं नाही आहे. अगदी रेशनिंगच्या तांदळाचे हे खुसखुशीत कमी तेलकट होणारे पापड आहेत. जर तुम्ही अगदी छोटी बाहेर मिळते, बाहेरून विकत आणतो, अगदी तशी छोटी साईज पकडली तर 120 ते 130 होऊ शकतात. आणि जर माझ्यासारखी मोठी साईज पकडली तर तुम्ही इथे 101 पापड सहज होऊ शकतात. तर हे बघा खूप असे मोठे आणि अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे पापड आहेत. माझ्यासारखी एकटी असेल तुम्ही तरी तुम्ही करू शकता. आणि कुठलंही मी साचा किंवा पुरी यंत्र वगैरे वापरलेलं नाही आहे. फक्त मी अगदी 2 प्लॅस्टिकच्या पेपरवर, कागदवर मी केलेले आहेत आणि अशा फॅनखाली सुकवायच्या आहेत आपल्याला. तर दुसऱ्या दिवशी आपण उन्हामध्ये सुकवायच्या आहेत. तर आता उशीर न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपण इथे 2 ग्लास तांदूळ घेणार आहोत रेशनिंगचे आणि हे मी निवडून 2 ग्लास रेशनिंगचे तांदूळ आदल्या रात्री आपल्याला भिजत घालायचे आहे. ज्या दिवशी करायचे त्याच्या आदल्या रात्री आपल्याला हे भिजत घालायचे आहे. तर आता हे बघा, ह्या ग्लासाने मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने मी धुतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला पाणी त्याच्यामध्ये घालून झाकण ठेवून ओव्हरनाईट आपल्याला भिजून द्यायचे आहेत आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण प्रोसेस करायची आहे. तर आता हे मी रात्रभर झाकण ठेवून असं मी भिजवून घेतले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी पाणी काढलं आणि पूर्ण निथळून घेतले. आता त्यासाठी इथे साहित्य घेतलेलं आहे, चमचा घेतलेला आहे पापड खार, त्यानंतर इथे घेतलेला आहे जिरं, 1च चमचा घेतलेला आहे जिरं, तीळ घेतलेले आहे 1.5 चमचा, खायचा सोडा अर्धा चमचा घेतलेला आहे आणि इथे ओवा घेतलेला आहे मी 1 चमचा, तसेच इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे.
आता मी इथे 1.5 चमचा
तर 1 चमचा घेतला आहे, खायचा जो आपला नाश्त्याचा स्पून आहे चमचा त्यानेच घेतलेला आहे. आणि इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, ती कमी जास्त तुम्ही करू शकता. आता इथे मी पाणी ज्या ग्लासाने आपण तांदूळ घेतलेले आहे 2 ग्लास, ते मी 10 ग्लास पाणी इथे गरम करायला ठेवलं. त्यानंतर आपण सर्व साहित्य त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकलं, पापड खार टाकलं, जिरं टाकलं, ओवा टाकला, तीळ टाकले आणि हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर तुम्हाला हवं तर मीठ थोडंसं तुम्ही जास्त टाकू शकता. जर तुम्हाला थोडं अजून मिठाची चव लागत असेल तर तुम्ही थोडं मीठ जास्त टाकायचे, परंतु हे परफेक्ट प्रमाण आहे. मी तुम्हाला अगदी आपला खायचा जो मोठा चमचा असतो नाश्त्याचा तो मी 1 चमचा घेतलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं, चमच्याने असं हलवायचं आणि आता जे तांदूळ आपण निथळून घेतले ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. पूर्ण चांगलं पाणी गरम झाल्यानंतर ते सगळं साहित्य आपण त्याच्यात ॲड करायचं आहे. मी तुम्हाला अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही तसं स्टेप बाय स्टेप करायचं. थोडं पण पाणी कमी जास्त करायचं नाही आहे. जे ग्लासाने तुम्ही तांदूळ घेतलेले आहे, 2 ग्लास तांदूळासाठी इथे 10 ग्लास पाणी घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता इथे बघा, कुकर माझा छोटा असल्यामुळे 5 लिटरचा मी त्याला झाकण लावून आता एक आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, परंतु पाणी बाहेरसुद्धा येऊ शकतं. तर माझं थोडंसं पाणी बाहेर आलेलं आहे, परंतु मी एक फडका ठेवून त्यानंतर मग थोडंसं मी नॉर्मल झाल्यानंतर 5 ते 6 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. तुमचा मोठा कुकर असेल तर बेस्टच आहे. माझा छोटा कुकर असल्यामुळे थोडं पाणी येतं बाहेर, तर पाणी जरी बाहेर आलं तरी घाबरून जायचं नाही. शिट्ट्या होतात, 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या, व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला तांदूळ. आता शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस ऑफ केलेला आहे. तोपर्यंत आता आपण इथे बाकी तयारी करून घेऊ. तर मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्या मिक्सरला ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण आता गरम थोडासा नॉर्मल कुकर होऊन द्यायचा आहे आणि गरम असतानाच आपण शिट्टीवर करून असं झाकण उघडायचं आहे. अगदी तुमचं गरम गरम म्हणजे बाहेरील झाकणाचे जे कुकर असतात तर ते जपून तुम्ही उघडायचे आहे. तर इथे मी थोडीशी शिट्टी वरती करून पूर्ण वाफ बाहेर जाऊन द्यायची आहे. वाफ बाहेर गेल्यानंतरच झाकण उघडायचं आहे. गरम गरम उघडल्यानंतर आपल्याला पुन्हा तो जो तांदूळ आहे भात तो शिजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता मी इथे झाकण उघडलेलं आहे. अगदी अलगद उघडायचं आहे आणि थोडं जपून काळजीपूर्वक उघडायचं आहे, कारण आपल्याला गरमच उघडायचं आहे. म्हणजे 5-7 मिनटं झाल्यानंतर नॉर्मल झाल्यानंतर थोडं कुकर मग झाकण उघडून घ्यायचे आणि त्यामध्ये हिरवी मिरची आपल्याला मिक्स करायची आहे आणि पुन्हा आपल्याला अगदी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तर आता जसं मी व्हिडिओ दाखवलं त्यानुसार तुम्ही करायचं आहे. कुठेही तुमचे पापडे अशा बिघडणार नाहीत. हे खूप मसाला पापड टेस्टी लागतात. अगदी तुम्ही बघा पावसाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये असं तुम्ही जेवणासोबत पाहुणे वगैरे आले तर अगदी इझी तळून तुम्ही खाऊ शकता. तर हे बघा, आणि खूप टेस्टी लागतात मेन म्हणजे. तर आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू केल्यानंतर आपल्याला नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला पूर्ण आपलं आपण चमच्याने असं रगडून रगडून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जशी आपण मुगाची खिचडी बघा शिजवतो तसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही ॲड करायचं नाही आहे, आपण ऑलरेडी सगळं घातलेलं आहे. आता हिरवी मिरची वगैरे घातल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आणि पूर्ण असं चमच्याने घोटून घोटून शिजवून घ्यायचं आहे.
तर जवळपास हे 15 ते 20 मिनटं लागतात आपल्याला शिजायला, कारण पूर्ण व्यवस्थित असं त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला खिच्ची पापडला तरी गरम गरम करायला लागतं, परंतु हे पापड तुम्ही अलगद थंड झाल्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. माझ्यासारखी एकटी असेल तर तुम्ही अगदी 1 ते 1.5 तासामध्ये 120 ते 130 पापड्या सहज करू शकता. तर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे बघा. पूर्ण मी चमच्याने जसं रगडून घेते ना तसं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे बघा. आणि खूप छान टेस्टी होत आहेत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन. आता शिजून घेतल्यानंतर 1-2 मिनटं आपल्याला झाकण लावून ठेवायचं आणि थोडंसं नॉर्मल झाल्यावर आपल्याला पुन्हा ते मिक्स करून घ्यायचं, असं चमच्याने पूर्ण हलवून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये आपल्याला निम्मं बॅटर काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही थंड होईपर्यंत तुमची काही कामं असेल तेही तुम्ही करू शकता आणि पूर्ण नॉर्मल झाल्यावर, थंड झाल्यावर आपल्याला करायला घ्यायच्यात. तर आता हे बघा, मी पूर्ण अर्ध बॅटर एका बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे मी 2 टप्प्यामध्ये करणार आहे. आता मी अर्ध पुन्हा झाकण लावून ठेवलं आहे आणि हे अर्ध बॅटर जे बाउलमधलं आहे ते थंड होऊन दिलं आहे. तर थंड होऊन देईपर्यंत मी माझी कामं आवरून घेतली आणि आता मी करायला घेतलेलं आहे. तर आता बघा पूर्ण हे नॉर्मल झाले. थंड झाल्यानंतर हे पूर्ण घट्ट होतं आणि आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असं पेपरवर, प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे. म्हणजे थोडंसं पहिल्यांदा लावायचं, नंतर जास्त तेलाची गरज पडणार नाही, कारण हे आपण वर्षभरासाठी करत असतो पापड, त्यामुळे तेलाचा वास वगैरे येतो किंवा खराब होऊ शकतात, त्यामुळे इथे जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. आणि एका ताटाच्या साहाय्याने सहज असे पापड आपल्याला पटपट करता येतात. तर अगदी पुरी यंत्र साच्याची काही गरज पडत नाही आहे. तर हे बघा पूर्ण राऊंड शेपमध्ये कुठेही तुमचा पापड असा चिरडणार नाही किंवा चिरटणार नाही, तुटणार नाही. आणि थोडंसं हाताने फिरवून घ्यायचं, थोडा राऊंड शेपमध्ये तुम्ही असं करून घ्यायचं आहे आणि अगदी अलगद तुम्ही कागदावर असं फॅन खाली तुम्ही सुकवायचे आहे. तर इथे मी चटई अंथरली, चटईवर मी एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर फॅन खाली मी असे सुकवणार आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला फॅन खाली सुकवायचे आहेत, नंतर तुम्ही 2 दिवस उन्हामध्ये सुकवून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तर हे बघा अलगद असं वरतून थोडंसं प्रेस करायचं, लगेच आपला कागद असा निघून येतो. आणि असे मी एक एक करून असे एकटीने पापड केलेले आहेत. तर तुम्ही असे 1 ते 1.5 तासामध्ये सहज तुमचे पापड 120 ते 130 होऊ शकतात. मी इथे मीडियम साईज म्हणजे नॉर्मल साईज धरलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा जर छोटी साईज धरली तर 120 130 पापड होतात. आणि जर असे मोठे पापड केले तर तुमचे 100पर्यंत पापड सहज होतात. आणि खिचीच्या पापडापेक्षा अगदी सोपी पद्धत आहे, फक्त व्यवस्थित आपल्याला ते बॅटर शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघा मी असे एक एक करून पटपट आता करून घेते आणि फॅनच्या हवेखालीच इथे मी सुकायला ठेवलेले आहेत. तर असं तुम्ही थोडंसं हाताने प्रेस करून राऊंड शेप द्यायचा आहे. वरतून ताटाने जर प्रेस केलं की थोडं राऊंड शेप देऊन घ्यायचं आहे आणि नंतर मग उन्हामध्ये आपल्याला दुसऱ्या दिवशी सुकवायचे आहे आणि ते अलगद निघतात. तर पूर्ण सुकल्यानंतरच आपल्याला पलटी करायचे आहेत आणि ओव्हरनाईट आपल्याला फॅनखाली असं सुकवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपण उन्हाला 2 दिवस तापवायचे आहेत. तर आता इथे मी एकटीने एवढे पापड केलेले आहेत बघा, जवळपास हे 101 पापड झालेले आहे आणि मी खूप मोठी साईज पकडलेली आहे. तर आता इथे माझे पापड बघा सुकलेले आहेत. तर आता हे मी पलटी केलेत पापड, हे रात्रीच्या वेळेला पलटी केले तरी चालेल आणि दुसऱ्या दिवशी असे आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे आहेत. तर आता दुसऱ्या दिवशी मी असं गॅलरीमध्ये थोडंसं ऊन येतं, त्यामध्ये मी पूर्ण असे बेडशीटवर चादरीवर असे टाकून आपल्याला पूर्ण सुकवायचे आहेत आणि 2-3 दिवस चांगलं ऊन देऊन नंतर डब्यामध्ये भरायचे आहे, कारण हे आपण वर्षभरासाठी साठवतो. तर आता बघा हे दुप्पट पापड फुललेले आहेत आणि अगदी कमी तेलामध्ये अजिबात तेलकट न होणारे हे मसाला पापड तर खूप छान, अगदी खिच्ची पापडही मागे टाकतील एवढे ते खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळतात. अगदी आजी लोकं, दात नसलेले आजी बाबा लोकंसुद्धा सहज खातील असे हे पापड होतात. तर खूप चविष्ट आणि रुचकर बनतात. तर नक्की ट्राय करून बघा. अगदी मी परफेक्ट प्रमाणासहित तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि तेल पण फार लागत नाही. तर आता बघा दुप्पट ते तिप्पट फुललेले आहेत आपले पापड, झालेत ना छान.
तर आता ह्या तांदळाच्या मसाले पापड आपले तयार झालेले आहेत आणि अगदी खिचीपेक्षा ही सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणासहित अगदी स्टेप बाय स्टेप शेअर केलेला आहे, तर नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट होणार आहे. माझ्यासारखी एकटी करणारी असेल तरीही तिला अर्धा ते पाऊण तासामध्ये छान अशा पापड्या तयार होतात. आणि 2 ग्लासामध्ये मी 100 पापड केलेले आहेत, 101 पापड झालेले आहेत तांदळाचे पापड्या, मसाला पापड. तर बघा, तर हे बघा अगदी टेस्टी झालेले आहे आणि तिखट आहेत, अगदी जिरं ओवा टाकलेला आहे, अजिबात तेलकट न होणार आहे हे बघा.